रामकृष्ण हरिमाऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण मकर संक्रांती विशेष आज आपण बनवू तिळाचे लाडू. तर तिळाचे लाडू एवढे सुंदर आणि एवढे छान असे मस्तपैकी झालेले, आतून सुद्धा खूप छान असं त्यांना टेक्स्चर आलेलं आहे. आणि हे लाडू हाताला चटके न बसता आपण लाडू कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. आता ह्यो लाडू मी तुम्हाला फोडून दाखवला आणि परत बांधून सुद्धा दाखवला. एवढा छान असा बांधला जातो, खूप वेळ लागत नाही, काही नाही, खूप फास्ट पण होतात. लाडूला वेळ लागत नाही, फक्त भाजण्याला सुद्धा थोडीशी वेळ लागते, जास्त वेळ लागत नाही. खूप छान असे मस्तपैकी लाडू होतात. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. लाडू बनवताना फक्त थोडेसे आपल्याला जे लागणाऱ्या वस्तू आहेत त्या सगळ्यांची आधी तयारी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं लागणार आहे इथे मलाई, दुधावरची मलाईचा वापर सुद्धा करायचा, तेव्हा लाडू असे छान असे मस्तपैकी होतात. आता हे लाडू महिनाभर सुद्धा टिकणार, एवढे छान असे मस्तपैकी लाडू झालेले आहेत. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला माप करून घ्यायचे. तर मापाला एकच वाटीचं माप करायचं. तुम्हाला जास्त बनवायचं असेल तुम्ही वाटीचं माप किंवा कपाचं माप जरा थोडंसं मोठं घ्यायचं. मी ते ह्या वाटीना हावरी ज्या वाटीने घेतले त्याच वाटीनं सगळं काही घेतलेलं आहे. तर इथं एक वाटी हावरी घेतली, एक वाटी शेंगदाणे घेतले, एक वाटी खोबरं घेतलं, अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. साखर आपल्याला का वापरायची, तर मी अर्धीच वाटी गूळ घेतलेला आहे. इथं आपल्याला वेलची त्याच्यामध्ये दळून घ्यायची म्हणून मी अर्धी वाटी साखर वापरलेली आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपण शेंगदाणे छान असे मस्तपैकी खरपूस भाजून घेणार आहोत. आपल्या हाताला चटके न बसता आपण लाडू कसे बनवायचे असते आपण बघणार आहोत मकर संक्रांती विशेष. तर इथं आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि शेंगदाणे एक वाटी भाजून घ्यायचे. छान असे मस्तपैकी मंद आचेवर भाजायचे, खूप गॅस फुल करायचा नाहीये. स्टार्टिंगला कढई गरम करून घ्यायची, नंतर गॅस कमी करायचा. आता कढई छान गरम झाली, गॅस कमी करू आणि मस्तपैकी मंद आचेवर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. खरपूस असे भाजले पाहिजे मस्तपैकी, पूर्ण टरकल निघला पाहिजे. शेंगदाण्यांना छान असं कलर यायला लागलेले आहे, मस्त भाजत आलेले आहेत. तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजते तोपर्यंत साखर दळून घ्यायची. तुमच्याकडे जर वेलची पूड असेल तर साखर घालायची गरज नाही, गुळाने पण खूप छान होतं, पण मला वेलची पूड घालायची म्हणून मी थोडीशी अर्धी वाटी साखर घेतलेली इथे. हे भाजतो तोपर्यंत आपण साखर दळून घेऊया. इथे शेंगदाणे छान असे भाजलेले काढून घेऊया. शेंगदाणे असे एकदम खरपूस असे भाजले पाहिजे, जळून नाही द्यायचे, काही नाही, मस्तपैकी असे टरकल निघाले पाहिजे. आता आपण शेंगदाणे काढून घेऊया एका ताटामध्ये थंड करायला, म्हणजे त्याचे टरकल निघायला आपल्याला सोपं जाईल. इथे मी ताटामध्ये शेंगदाणे काढून घेतले. आता आपण खोबरं हावरी भाजून घ्यायची एक एक करून. इथे मी खोबरं घालून घेतलं. छान असं मस्तपैकी मंद आचेवरच भाजायचं, खूप असं जळालं नाही पाहिजे, फक्त आपल्याला थोडंसं आरळ आरळ असं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याला जास्त काही जाळ लागत नाही आणि खूप असं त्याला हे पण लागत नाही, पटकन भाजलं जातं, वेळ लागत नाही. आता खोबरं छान असं लालसर झालेलं आहे, काढून घेऊया.
इथे आपण खोबरं काढून घेतलं, हावरी भाजून घ्यायची. गावरान हावरी आहे, थोडीशी काळपट दिसते आणि गावरान हावरी खूप छान लागते खायला. आता हावरी पण अशीच आपल्याला मंद आचेवर आरळ आरळ मस्तपैकी भाजून घ्यायची. आरळ आरळ म्हणा, पण त्याच्यातलं पूर्ण दाना दाना असा भाजला पाहिजे, तेव्हा टेस्ट येते खाण्याला, त्याशिवाय चव येणार नाही. जेवढी तुम्ही मेहनत घेणार भाजायला यायला त्याला तेवढे तुमच्यावाले लाडू छान होणार. आणि तुम्ही पटकन गॅस फुल करून जर भाजले तर ते चांगले होत नाही. छान असे मस्तपैकी तडतड आवाज येऊपर्यंत आपल्याला हावरी छान अशी भाजून घ्यायची आहे. हावरी पण आपल्याला छान अशी भाजलेली आहे. गॅस बंद करूया, कमी गॅसवरच करायची, गॅस फुल नाही करायचा. आता आपण शेंगदाण्याचे टरकल काढून घेतले, असे छान असे काढून घेतले थोडेफार, त्याच्यातलं गबळ आता राहिलेले आहे ते काढून घेऊया. आता इथे आपण हावरी छान अशी भाजून घेतली, शेंगदाणे भाजून घेतले, खोबरं छान असं भाजून घेतलेले आहे. आता आपल्याला शेंगदाणे छान असे मस्तपैकी दळून घ्यायचे, थोडे थोडे करून, म्हणजे थोडेसे आपल्याला बारीक पण नाही दळायचे, पीठ करायचं नाही काही नाही, छान असे मस्तपैकी दळून घ्यायचे. पण मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा एक सांगते, आपण किती पण हावरी स्वच्छ केली, भाजल्यानंतर ती थोडीशी पाखडून काढायची, म्हणजे थोडीफार जी घाण असते ती निघून जाते. तर आता मी छान अशी पाखडून स्वच्छ करेल असती, पण नंतर सुद्धा एकदा आपण पाखडून वगैरे घेतली तर त्याच्यात काही असलं घाण गुण तर निघून जाते. आता मी पुन्हा एकदा छान अशी पाखडून घेतलेली आहे. आता आपण दळायला घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथं आपण इथं साखर आणि वेलची पूड दळलेली, याच्यामध्येच थोडेसे आपल्याला शेंगदाणे घालून लगेच दळून घ्यायचे आहेत. इथे मी थोडे शेंगदाणे घेतले, दळून घेऊया. आता इथे मी शेंगदाणे थोडेसे असे जाडसर असे ठेवलेले आहेत. आता इथे आपण हे ओतून घेऊया कढईमध्ये. कढई वगैरे तुमच्याकडे काही भांडं असेल त्याच्यामध्ये काढून घ्यायचं. इथं माझ्या हाताखाली कढई होती, मग मी कढईच घेतली. सगळे शेंगदाणे आपल्याला असे थोडेसे जाडसर ठेवायचे आणि छान असे दळून घ्यायचे. असे थोडेसे जाडसर शेंगदाणे ठेवले. आता आपण हे हावरी आणि खोबरं एकत्र करून दळलं तरी काय हरकत. थोडं खोबरं आणि थोडं घेतलं मिक्सरला फिरवून घेऊया. आता याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचे आपल्याला. तर हे असे दळले जाते बघा, किती छान असं मस्तपैकी गूळ पण छान असं बारीक होतो याच्यामध्ये. आता इथे आपण एक वाटी हावरी काढून ठेवलेली आहे, बाकीचं सगळं याच्यामध्ये खोबरं आणि हावरी सगळी घेतलेली आहे. राहिलेला गूळ पण याच्यात घालून देऊया आणि थोडासा राहिलेला गूळ, बाकीचं थोडंसं शेंगदाण्याचं कूट घेऊन पुन्हा बारीक करूया. आता हा गूळ राहिलेला आहे, एवढं गूळ तर मिक्स व्हायला पाहिजे. आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट काढून घेऊया, थोडंसं बारीक करून घेऊया. मिश्रण बघा किती छान असं मस्तपैकी झालेलं आहे. लाडू सुद्धा बांधता येतात, पण आपल्याला याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत गावरान तूप. याच्यामध्ये हावरी घालून घ्यायची, म्हणजे छान असे मस्तपैकी त्याच्यामध्ये खायला आणि वरतून लाडूला. आता इथे आपण एक मोठा चमचा असा गावरान तूप घालून घेऊया.
आणि जर समजा तुम्हाला पाकात बनवायचे असेल ना तर तुपाची गरज नाही पडणार. आता हे तूप घातलं म्हणजे कसं पौष्टिक पण आहे या दिवसामध्ये, गावरान तूप आणि हावरी पण खोबरं पण खूप छान आणि तेलकट सगळं व्यवस्थित, त्याला काही तुपाची गरज पडत नाही. पण आता आपल्याला गरम न करता हाताला चटके न बसवता आपल्याला लाडू कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. हावरीचे मकर संक्रांती विशेष म्हणून आज मी तुम्हाला असे लाडू बनवून दाखवते. इथे मी अजून एक चमचा तूप घेतले. आता छान असं मस्तपैकी मिश्रण झालेलं आहे आपल्याला. लाडू पण छान असं बांधला जातो बघा. लाडू आपल्याला बनवून घ्यायचे. लाडू बघा किती छान असं मस्तपैकी गोल गरगरीत झालेलं आहे. तर सगळे लाडू आता आपण असेच बांधून घेऊया. इथे लाडू बघा किती छान असे मस्तपैकी होतात ते. वरतून वरतून असं काढून घ्यायचं थोडं थोडं. लाडू खूप छान होतं ते. लाडू बांधायला वेळ लागत नाही, एवढे लाडू झाले. पण विषय असा आहे की मी इथे थोडीशी त्याच्या दुधावरची मलाई घालून घेतलेली आहे. दुधावर जी गरम मलाई होती ना ती घालून घेतली. इथं इथे दूध घेतलं, वरची वरची साय मी याच्यात घालून घेतली आणि छान असे लाडू बांधता येतात. आधी पण बांधता येत होता, पण मी म्हटलं थोडीशी मलाई घालून बघूया, तर मी थोडीशी मलाई घातली. खूप छान असे लाडू बनतात, पाहिजे तसे लाडू होतात, वेळ लागत नाही काही नाही, पटकन लाडू बांधला जातो. तर बघा तूप पण भरपूर झालंय त्याच्यामध्ये. तर इथे आपल्याला लाडू तयार आहे बघा, छान असे मस्तपैकी झालेले आहेत लाडू. मकर संक्रांती विशेष आज आपण बनवले तिळाचे लाडू. तिळाचे लाडू बघा इथे किती छान असे मस्तपैकी झालेले आहेत. एक फोडून पण दाखवते, आतून सुद्धा बघा किती छान असे मस्तपैकी झालेले आहेत. आपण याच्यामध्ये गावरान तूप वापरलं म्हणून ते छान झालेले आहेत. तुम्ही गुळाचाच वापर करायचा, साखरेचा वापर करायचा नाही, तरी पण छान होतात लाडू. आणि बिना भाजता बिना पाक बनवता एवढे छान असे लाडू होतात, हाताला चटके न बसता एवढे छान असे मस्तपैकी लाडू होतात. याच्यात जर तुम्हाला खोबरं नको असेल तर तुम्ही खोबऱ्याचा वापर नाही करायचा. इथं फक्त तीळ आणि गुळाचा आणि शेंगदाण्याचा वापर केला तरी पण लाडू छान होतात. तर चला आजची होती ही रेसिपी. तुम्हाला जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. आणि हे तिळाचे लाडू मकर संक्रांतीला नक्कीच करून बघा.